मी आता बसमधून आली आहे कुडाळ स्टँडवर. तर इथे आता मला जीजू येतील न्यायला. तर मी कुडाळला एवढं धावत धावत का आली ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगते.
स्टँडवर मला जीजू न्यायला आले आणि आम्हाला खूप अर्जंट असं हॉस्पिटलमध्ये जावं लागलं.
मी आता इलो हॉस्पिटलमध्ये. थोड्याच वेळात तुमका मी गुड न्यूज देईन. वा, मी मावशी झाली आहे, खूप खुश. आता सगळ्यांना फोन करून करून सांगते मी. माझं बाळ, छोटं छोटंसं बाळ, रंगुलं बाळ काही करते हो. कोणा शलकी देते तू? माऊ शलकी देते. छोटेसे हात माझ्या बाळाचे बघू, बघू माझ्या बाळाचे छोटेसे हात. हे बघा. हॅलो हॅलो माऊ, हॅलो मावची.
हा, बॉटल मधनं.
असं ना, मोठी बॉटल.
आणखी.
आता संध्याकाळचे 7:30 वाजले आहेत. कुडाळ ST स्टँडवर आम्ही बसलो आणि आता आम्ही घरात जातो. काय हे बघा, या माझं मंगलताई. मंगलताई सांगितले थांबा तुका माझ्या ब्लॉगमध्ये घेत आहे, कारण मंगलताई माझे रोज ब्लॉग बघता. तर उद्या दमलं, मग दिवसभर दमलो ना, बाबू घेऊन घेऊन आम्ही दमलो दिवसभर. आणि आता मी म्हणजे माहेरात जाणार होते, पण नाही, उद्या सुगड पूजेचा असा संक्रांत, माझी पहिली संक्रांत असा, त्यामुळे मग मी डायरेक्ट आता सासरी जाईन. सासरी माझे दीर किंवा माझे सासरे मला नेऊ येतले. तर आणि यांना न्यायला यांचे मिस्टर येणार. तर खूप वर्षांनी, खूप महिन्यांनी STचो आम्ही प्रवास केलो आणि आम्ही भेटलो पण नाही, तसं लग्नात भेटलो आम्ही, पण STचो प्रवास आणि ते गजाली. आता आम्ही आलो आहे कणकवली स्टँडवर. इथे ताई पण आणि मी पण. माझे सासरे आले असतील, हिचे पण मिस्टर आले असतील. आता आम्ही जातोय घरी. बाकीची स्टोरी मी तुम्हाला घरी जाऊन सांगते. मी बोलली होती की बाकीची स्टोरी तुम्हाला नंतर सांगते, पण नंतर काय झालं की माझी तब्येत बिघडली आणि मला नंतर व्लॉग बनवता आलाच नाही, त्यामुळे मी नाही बनवू शकली. तर म्हटलं की आता बसूया आणि आपण सगळी स्टोरी सांगूया. तर त्या दिवशी 13 तारीख होती, 13 जानेवारी, आणि सकाळी मी उठली नव्हती, 6:45 7 वाजले होते सकाळचे. आणि आईचा फोन आला की असं असं दीदीला, म्हणजे दीदीला आधीच 3 दिवस ॲडमिट केलं होतं. आणि मग मी पटापट उठली आणि तशीच निघाली लगेच 8 वाजता घरातून.
बाबांनी मला स्टँडवरच सोडलं आणि मग मी तिथे बसमध्ये आणि बसमधून मी कुडाळमध्ये गेले. मग कुडाळमध्ये मला जीजू न्यायला आले होते. बाबा मला गाडी देणार होते, पण एक्साइटमेंटमध्ये मी जर गाडी फास्ट वगैरे चालवली तर त्या काळजीपोटी माझे मिस्टर आणि माझे सासरे बोलले की तू बसनेच जा म्हणून. मग मी बाईक घेऊन नाही गेली. आणि तिथे जाऊन म्हणजे दीदीला ओटीमध्ये घेतलंच होतं. मी आणि जीजू बाहेर होतो, आई पण दीदीसोबत आतमध्ये होती. आणि 10च्या दरम्यान आमच्या बेबीच्या रडण्याचा आवाज येऊ लागला आणि आमच्या घरात छोटीशी एकदम क्यूट हेल्दी अशी बेबी गर्ल आली. मी तर इतकी खुश झाली होती की मला जेवायचं पण भान राहिलं नव्हतं. आणि त्या दिवशी मी खूप लेट जेवली, 3:30-4 वाजल्यानंतर. आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मी तिथेच होती. मग एक ताई आली होती, मग ती आणि मी परत बसने आम्ही कणकवलीमध्ये आलो आणि मग बाबा मग. आणि त्या दिवशी भोगी होती, त्यामुळे 13 तारीखला भोगी होती, 14ला संक्रांत होती. तर भोगीला केस धुतात. तर मी घरी गेली आणि आणि हॉस्पिटलमधून पण गेली होती. मग भोगीचे मी केस वगैरे धुतले. तर दिवसभर तापटल्यामुळे आणि लेट जेवण किंवा त्या सगळ्या म्हणजे दगदगीमुळे ना मला तो खूप त्रास झाला. आणि सकाळी 3 वाजल्यापासून मला उलट्या सुरू झाल्या. म्हणजे मी जशी घरी गेली ना, अंघोळ वगैरे करून आली, तर माझ्या सासूबाईंनी जेवण बनवूनच ठेवलं होतं. भोगीची भाजी, भाकरी, भात, आमटी सगळं बनवून ठेवलं होतं. आणि मी गेल्या गेल्या मला लवकरच जेवण दिलं 8-8:30ला. मी जेवली वगैरे आणि थोडा वेळ बसली आणि 9:30-10 वाजता झोपून गेली. पण दुसऱ्या दिवशी पहाटे 3-3:30 वाजल्यापासून मला खूप त्रास व्हायला लागला, पोटात वगैरे दुखायला लागला आणि सारख्या उलट्या व्हायला लागल्या. आणि दुसऱ्या दिवशी सुगट पूजन पण होतं, भटजी वगैरे येणार होते, पण मला बरं नसल्यामुळे मी काहीच करू शकले नाही. मग सगळी तयारी वगैरे सासूबाईंनीच केली आणि मला म्हणजे असं त्राण पण नव्हतं की मी असं पूजेला बसेन आणि हे. तर कशीबशी मी साडी वगैरे नेसून तयार वगैरे होऊन मी ती पूजा पार पाडली. आणि दिवसभर मी काहीच खाल्ली नाही, कारण मला खूप म्हणजे असं हेच होत होतं, काही खाल्लं की वॉमिटिंग होतच होती. मग सासरे माझे मला संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तेव्हा कुठे मला बरं वाटलं. मग दुसऱ्या दिवशी मी रेस्ट केली आणि मग मी बेबी 3 दिवसांनी आमच्या घरी येणार होती, तर माझ्या सासऱ्यांनी परत मला माहेरी नेऊन सोडलं. आज मी परत एकदा मायराक जाते. तर तुम्ही म्हणत असताल की वृषाली सारख्या सारख्या मायराक का जाता, तर आज असंच तेवढं स्पेशल कारण, कारण आज आमचा बेबी हॉस्पिटलमधून घराक येतला, तर त्याच्या वेलकमिंगसाठी मी आता जात आहे पुढे. थोडीशी तयारी वहिनीन करूनच ठेवलं ना, तर थोडी काय बाकी असतली ती मी जाऊन आता करतले. आपण भेटूया माझ्या घरी.
आता सगळ्या मळ्या
सागरला ह्यो रोड खूप आवडता.
ते दाजीपुरात फिरला ना, असे रस्ते ना बरा वाटला तर.
हा.
वाटेन गाडी चालवण्यात मजा वाटेत अशी वाट होईल.
हो, पावसाळ्यात खूप छान वाटतं. इकडे आमची तयारी झालेली असा. इकडे मामा फुगे फुगवतात. ए, फुगवा लवकर. इकडे फ्री फायर एक मामा. इली इली हा. होय होय. 3 दिवसांनी दीदीला आणि बाबूला सोडलं. आज सकाळी आली दीदी आणि मी आज सासरवरूनच सकाळी आली. बाबा मला सोडून गेले. मग बाबूचं आम्ही असं मस्त वेलकमिंग वगैरे केलं. बाबूच्या मामीने म्हणजे माझ्या वहिनीने मस्त असं गोंड्याचं फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि आली दीदी वगैरे, मग ते अंगावरून वगैरे असं काढलं. आणि आता <laughs> सगळीजण आम्ही खूप खुश आहोत. आमच्या घरात खूप वर्षांनी बेबी आली आहे, तर आम्ही सगळीच खुश आहोत. सगळ्यात जास्त म्हणजे माझे पप्पा खूप खुश आहेत, म्हणजे बाबूचे आजोबा, मामाचे आजोबा. काय नाही, सगळी म्हणजे घरात असं छान खूप खुशीचं वातावरण झालं आहे. आणि माझ्यानंतर तर इतक्या वर्षांनी ही बेबी झाली आहे, तर आम्ही सगळी खूप आनंदात आहोत. मी पण खूप आनंदात आहे, कारण मी पहिल्यांदाच मावशी झाली आहे. तर माझा हा व्लॉग मी आता इथेच संपवते. आपण आता बारशाच्या व्लॉगमध्ये नक्की भेटूया.